और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील 27 गावांमध्ये KDMCच्या वतीने मालमत्ता कर वसुली मोहीम तीव्र केली असून KDMCच्या या मालमत्ता कराविरोधात सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती आक्रमक झाली असून महानगरपालिका सुविधा देत नसल्यानं टॅक्स न भरण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचं आज पुन्हा अधोरेखित करण्यात आलंय. डोंबिवलीजवळील देसलेपाड्यात बंद असलेल्या इमारतीला 4.5 लाख मालमत्ता कर आकारला असून सदनिका सील करण्यासाठी पालिका येत असून नागरिकांना धमकवण्याचे प्रकार सुरू असल्यानं KDMCच्या या कारभाराविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. याबाबत संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक दरोडेखोर महापालिका आहे. ज्या इमारती बंद आहेत त्यांना 4-4.5 लाख कर लावून जबरदस्ती कर वसुली करण्यासाठी पालिका कर्मचारी येतात. कर न भरल्यास सदनिका सील करण्याची धमकी नागरिकांना देण्यात येते. 2022 साली देसलेपाडा येथील पोलीस पाटील सुरेश गायकवाड यांच्या घरातील 5 जीव हे पाणी नसल्यानं खदानीत बुडून गेले होते. ग्रामपंचायत असताना येथील नागरिकांना पाणी होतं, पण जसे ही गावे महापालिकेत गेली तसे तेथील पाणी बंद झाले. पाणी नसल्यानं येथील नागरिक खदानीत कपडे धुवायला जात होते. अशावेळी दुर्घटना घडल्यानं सुरेश पाटील यांच्या घरातील 5 जणांचा बुडून मृत्यू झाला होता. याला जबाबदार KDMC असून जर तुम्ही सुविधा देत नाहीत तर कर घेण्याचा अधिकार नाही, असा सज्जड इशारा सत्यवान म्हात्रे यांनी दिलाय. त्या कनेक्शनला पाणीच नाही, त्या कनेक्शनचं बिल देखील पालिका वसूल करत असल्यानं पठाणी पद्धतीने KDMCची वसुली चालू आहे. या सर्व कारभाराविरोधात संघर्ष समिती नागरिकांसोबत ठाम उभी राहणार असल्याचं सत्यवान म्हात्रे यांनी सांगितलंय. तर
नमस्कार, माझं नाव सत्यवान म्हात्रे, 27 गाव संघर्ष समितीचा उपाध्यक्ष या नात्याने आज या ठिकाणी हे सगळे पब्लिक जमलेले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक दरोडेखोर महानगरपालिका आहे. ज्या बिल्डिंग बंद आहेत त्या बिल्डिंगला 4-4 4.5-4 लाखाचं टॅक्स दिलेला आहे आणि त्या बिल्डिंग सील करण्यासाठी ते लोक तिथे आलेले आहेत.
येतात आणि त्या लोकांना धमकी देतात की तुमचे घर सील करू, तुमचे गाळे सील करू. मुळात 2022ला हे सुरेश पाटील इथले स्थानिक पोलीस पाटील यांच्या घरातले पाणी नसल्या कारणाने 5 जीव गेलेले होते खदानीमध्ये बुडून आणि त्याला जिम्मेदार कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे. ग्रामपंचायत असताना त्यांना पाणी कनेक्शन होतं, परंतु पाणी होतं, कनेक्शनही होतं, पण जशी ही दरोडेखोर महानगरपालिका आली त्यानंतर त्यांचं पाणी बंद झालं. पाणी नसल्या कारणाने लोक ते खदानीवर जायचे कपडे धुवायला आणि त्या कपडे धुताना त्यांच्या घरातले 5 जीव गेले. याला जिम्मेदार कल्याण डोंबिवली महानगरपालिका. जर तुम्ही सुविधा देत नाही तर तुम्हाला कर वसूल करायचा अधिकारही नाही आहे. ज्या कनेक्शनला पाणीच नाही आहे त्या कनेक्शनचं बिल देखील हे लोक वसूल करत आहेत. हे पठाणी पद्धतीने या लोकांचं वसुली चालू आहे. आणि या संघर्ष समिती या सर्व देसलेपाड्यातील आणि 27 गावातील जनतेबरोबर ठाम उभी आहे, शेवटपर्यंत उभी राहणार. आणि जोपर्यंत 27 गाव संघर्ष समितीला न्याय भेटत नाही आणि या दरोडेखोर महानगरपालिकेतून आम्ही मुक्त होत नाही तोपर्यंत आमची लढाई सुरूच राहणार आहे. धन्यवाद.
ग्रामपंचायत असताना आम्हाला पाणी येत होतं, मात्र आता महापालिका असताना देखील पाणी मिळत नाही. आम्हाला बाहेरून पाणी विकत घ्यावं लागत असून पाणी नसल्यानेच आमच्या घरातील 5 लोकांचा बुडून मृत्यू झाल्याचा आरोप सुरेश गायकवाड यांनी केला असून पालिकेने कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी सुरेश गायकवाड, पोलीस पाटील, स्थानिक रहिवासी. मला हे म्हणायचं आहे की ग्रामपंचायत ज्या वेळेला आमची होती आणि ग्रामपंचायतमध्ये जे आम्हाला काय पाणी कनेक्शन देण्यात आले होते त्याला पुरेपूर पाणी येत होता, म्हणजे आमचं समाधान होत होतं पाण्यामध्ये. परंतु जशी महानगरपालिका आली त्याच्यामुळे आमचं पाणी कमी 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 ते एकदम कमी होत आला. मग कमी झाल्यानंतर करायचं काय, पाणी तर पाहिजे. मग पाणी नाही तर मग आमचे लोक विकत घ्यायला लागले, विकत किती घेणार, त्यामुळे काही लोक सोडून गेले. आता फक्त मी एक राहतो त्या 22 21 फ्लॅटमध्ये आणि 2 लोक राहतात, ही 3 लोकच फक्त आम्ही राहतो आणि आम्ही पण पाणी विकत घेतो. आज 2 दिवसाआड आम्हाला 300-300 रुपयाचा पाणी घ्यायला लागतो. आणि या पाण्याच्या कारणामुळे, पाणी येत नसल्यामुळे झालं काय प्रश्न की आमचे घरचे लोक सगळे कपडे धुवायला गेले होते, जसे लोक जायचे तसे, की पाणी नाही ना, पाणी नाही तर करायचं काय. मग कपडे धुवायला गेलेत असताना त्या खदानीमध्ये कपडे धुवत असताना किंवा पाय घसरून किंवा कुठले काय अन्य कारणावरून त्यांचा 5 लोकांचा एकाच वेळेला मृत्यू झाला. हे झाले 7 मे 2022ला. मग तुम्ही सांगा, ही घटना एवढी मोठी घडलेली असताना महानगरपालिकेचा एकही अधिकारी निदान चौकशी करायला, विचारपूस करायला सुद्धा आलं नाही. कारण ही 5 लोक एका वेळेला जात नाही, मग ही गेली कशी? तर ह्याची काही चौकशी करायला पाहिजे होती. मग का चौकशीही केली नाही, पाण्याची सुविधाही दिली नाही. आम्ही वाट बघत होतो की आज नाही उद्या आपली लाईन चालू करून देतील, एवढी मोठी घटना घडलेली आहे, त्यांना पाणी देणं गरजेचं आहे. जर माझी 5 लोक या पाण्याच्या अभावे एका खदानीमध्ये मृत्यू होतात, मग हे सरकार करते काय किंवा महापालिका करते काय?
आता तुम्हाला पाण्याचं बिल काय आलं आहे का?
आता पाण्याचा बिल आम्हाला येईल का? पाणीच नाही तर येणार काय?
नाही, पाण्याचं बिल येणार.
टॅक्स.
टॅक्स आला.
कालचं बोला ना तुम्ही, कालचं सांगा ना तुम्ही काय बोलले तुम्ही, सांगतो.
आणि हा, काय झालं माहिती आहे का? आता काल बरं एवढी सगळी मोठी घटना घडून माझ्याच बिल्डिंगला सील करायला आले होते आणि मी त्यांना एकदा समजावलं की तुम्ही का सील करता, तर म्हणजे तुमचा टॅक्स आहे. अरे टॅक्स भरणार कुठून? जर पाणी प्यायला मिळत नाही तर तुम्ही टॅक्स कुठल्या बेसवर आकारता? असं आहे ना. तर ते आकारू नका ना. नाही नाही बोलतो, तसं आकारण्यात येणारच, तुम्हाला भरावंच लागेल, नाही तर आम्ही सेल लावणार, तोडून टाकणार. मग ह्या आता आमची मागणी असं आहे की ह्या जे काही कारवाया त्यांच्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत कुठेतरी.
आता काय आपली मागणी काय?
पाणी
मिळत असं तर या कारवाई होणार नाही. माझे बाहेरकडून 7-7, 8-8 हजार रुपये बाहेर भरून बाहेर बाजूला राहतात, मग त्यांचं काय? ते किती भाडं भरणार? नोकरी करणार, भाडं देणार, घर चालवणार, अशी आमची सगळ्यांची परिस्थिती. तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि महानगरपालिकेने याचा विचार केला पाहिजे.
आपली मागणी पाणी आलं पाहिजे.
पाणी पण आलं पाहिजे. जे जे सुविधा महापालिकेच्या आहेत त्या सुविधा आम्हाला मिळायला पाहिजेत आणि ज्या सुविधा नाही मिळत तर तुम्ही नुसता टॅक्स आकारता, एखादा पैसा आहे नाही आहे. आणि आता हा मार्च महिना आहे का, मार्चमध्ये तुम्ही बिल पाठवा ना. हा, तुम्ही मध्येच बिल पाठवता, पैसे आणणार कुठून?
तर पाणी येत नसल्यानं स्वतःचे राहते घर सोडून दुसरीकडे भाड्याने राहावे लागत असून पाणी येत नसताना देखील पालिका मात्र पाणी बिल नियमित पाठवत आहे. पालिकेकडे याबाबत पाठपुरावा करून देखील पालिका लक्ष देत नसल्यानं स्वतःचं घर सोडावं लागलं असल्याचं भानुदास कदम यांनी सांगितलंय.
दास कदम, मी 2013 साली त्या बिल्डिंगमध्ये रूम घेतली होती. आता सध्या मी परत त्याच्यानंतर 2021ला लोढामध्ये घर घेऊन राहतोय. कारण फक्त एकच, माझी दोन मुलं लहान, बायको, पाणी नाही, दर 2 दिवसांनी पाणी घ्यायचे, आम्ही कामावर असतो, पाणीवाला टँकरवाला आला नाही, आम्हाला तो प्रॉब्लेम. काल आम्ही KDMCला विचारलं तुम्ही पाण्याचं बिल देता कशावरून, तर ते म्हणाले की तुमचं मीटर फिरतं त्याच्यावरून. त्यांना म्हटलं तुम्ही येऊन बघा ना मीटर कशामुळे फिरतं. नवीन लाईन टाकली, नवीन रस्ता बनवताना असं सांगितलं की तुमच्या जुन्या लाईन तोडलेल्या आहेत, तुम्हाला नवीन लाईन देऊ. त्या नवीन लाईनसाठी सुद्धा आम्ही 80,000 रुपये खर्च केले, 2 नवीन लाईन घेतल्या. काय सांगितलं नंतर, त्याच्यानंतर कारण काय आलं, तुमची बिल्डिंग उंचावर आहे, तुम्ही पंप लावा आणि पाणी खेचून घ्या. ठीक आहे म्हटलं, आम्ही तेही प्रयत्न करतो. त्याच्यासाठी 2 नवीन पंप आणले, 2 नवीन पंप बसवले, पाणी खेचण्याचा प्रयत्न केला, पाणी करंगळी इतकं सुद्धा पडत नाही पंप लावून सुद्धा, सक्शनमुळे मीटर खेचलं जातं त्याचे. आणि आताही जर त्यांनी काउंट केलं मीटर लावलेला दिवस आणि आजपर्यंतचा दिवस, तर आजूबाजूच्या बिल्डिंगला जितकं वर्षाला भाडं येतं ना तितकं ते 10 वर्षामध्ये मीटर फिरलं असेल आमचं. दर दिवसाला 250 रुपये पाण्यासाठी खर्च होतात. आम्ही कमीत कमी 11 ते 10 जणांमधले 7 जण बाहेर आहोत, 3 जण फक्त बिल्डिंगमध्ये राहतात. आता माझं घर जर उघडून बघितलं तर 3 इंचाचा थर असेल मातीचा, तिथे गेल्यानंतर रडायला येतं आम्हाला, इतकी चांगली जागा, इतकी मेहनत करून आम्ही घर घेतलंय. आणि त्याच्यानंतरही तसंच. आणि KDMC मध्ये गेलं की याच्यात तुमचं काय असेल त्याप्रमाणे बिल येतं. अरे असेल त्याप्रमाणे बिल येतं. आता जो जनता दरबार होता ना पाण्यासाठी, त्याच्यामध्येही आम्ही सांगितलं होतं, पण त्याच्यावरही कार्यवाही नाही. 6 महिने झालेले आहेत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.